योगिनी एकादशी पापमुक्ती व रोगमुक्तीसाठी खास उपाय. योगिनी एकादशीचे महत्त्व. आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला योगिनी एकादशी म्हणतात. ही एकादशी भगवान विष्णूंची आराधना करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी व्रत केल्याने शारीरिक व मानसिक आजारांपासून आपणास मुक्ती मिळते आणि पूर्वजन्मीचे पापही नष्ट होतात. पुराणांमध्येही ही एकादशी रोगनिवारण करणारी सर्वात प्रभावशाली तिथी म्हणून वर्णन केलेली आहे. व्रताची तारीख आणि शुभ मुहूर्त. तर 21 जूनला योगिनी एकादशी आहे आणि वार शनिवार. एकादशी सुरू होण्याची वेळ ही 21 जून सकाळी 7:18 वाजता होणार आहे. एकादशी समाप्ती 22 जूनला होईल. तसेच सकाळी 4:27 व्रत उदया तिथीप्रमाणे 21 जून रोजीच ठेवले जाईल. योगिनी एकादशीच्या दिवशी करावयाचे उपाय. नंबर 1, सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. नंबर 2, भगवान विष्णू व तुळसी मातेची पूजा करा. नंबर 3, तुळशीला पाणी अर्पण करा. तसेच दिवा आणि अगरबत्ती लावा. नंबर 4, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. नंबर 5, तुळशी मातेची 7 वेळा परिक्रमा करा. नंबर 6, विष्णूंना अर्पण करताना भोगात म्हणजेच नैवेद्यात तुळशीची पाने जरूर ठेवा. नंबर 7, घरात जर तुळशीचे झाड नसेल तर या दिवशी नवे तुळशीचे रोप नक्की लावा. नंबर 8, पूजा किंवा जपासाठी तुळशीच्या माळेचा वापर करावा. व्रताचे फायदे. शरीर, मन आणि आत्मा हा शुद्ध होतो. दीर्घकाळापासून असलेले आजार हे देखील बरे होतात. पितृदोष, घरातील वादविवाद आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. विष्णूंच्या कृपेने सुख, शांती व समृद्धी प्राप्त होते. एकंदरीत योगिनी एकादशी व्रत हा केवळ धार्मिक कार्यक्रम नसून तो मनशांती, आरोग्य व आध्यात्मिक प्रगतीसाठी एक अत्यंत लाभदायक दिवस आहे. या दिवशी श्रद्धेने व्रत आणि पूजा केल्यास जीवनात नक्कीच सकारात्मक असे बदल घडतात. ओम नमो भगवते वासुदेवाय.